असा हा दाटसर आमरस पाहता क्षणी खावासा वाटणारा, त्याशिवाय अजिबात काळा होत नाही आहे, असा खूप वेळ राहतो. तर हा असा दाटसर आमरस आपण अजिबात मिक्सरमध्ये करणार नाही आहोत. तर त्यासाठी खूप वेगळी आणि सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि ह्याच पद्धतीनं तुम्ही सुद्धा हा असा दाटसर आमरस नक्की घरी बनवून बघा. कसा झाला होता हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तुम्हालाही बनवायचा आहे ना असा आमरस? चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या सीझनचा हा कोकणचा राजा आपल्या घरी आलेला आहे आणि आमरस तर झालाच पाहिजे. आम्ही ना दोन प्रकारे आमरस बनवतो, एक ह्या पद्धतीनं आणि एक दुसरी पद्धत म्हणजे आपली एक ती पारंपरिक पद्धत, फक्त आंबे पिळायचे आणि यामध्ये साखर वापरायची. अशा पद्धतीनं सुद्धा आमरस खूप छान लागतो. तीही रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथेही मी 5 हापूस आंबे घेतलेले आहेत आणि अर्ध्या तासापूर्वी हे हापूस आंबे मी पाण्यामध्ये असेच ठेवून दिले होते, कारण काही वेळेला काय होतं, चिकासोबतच आंबा पिळला जातो आणि त्यामुळे आपल्याला तो किंवा आपल्या शरीरासाठी तो बाधक असा ठरतो. तर तसं होऊ नये ह्यासाठी हे आंबे अर्ध्या तासासाठी मी पाण्यामध्ये ठेवले होते आणि त्यानंतर पाठीमागचा हा देठ आहे तो आपण असा काढून घ्यायचा. त्याला चीक वगैरे असेल तो व्यवस्थित असा आपण धुवून घेणार आहोत, म्हणजे ज्या वेळेला आपण आंबा चिरू तर तो चीक आपल्या आमरसमध्ये उतरणार नाही आणि आपल्याला तो बाधक असा ठरणार नाही. तर इथे सगळे आंबे मी व्यवस्थित असे पुसून घेणार आहे. तर सगळे आंबे असे आपण या पद्धतीने पुसून घ्यायचे आहेत आणि मगच आपण आमरस बनवायला सुरुवात करणार आहोत. तर इथे बघा, अगदी पिवळा आणि पिकलेला असा आपण हा आंबा घेतलेला आहे. स्वच्छ धुतला, त्यानंतर व्यवस्थित पुसून घेतला आणि अगदी घट्ट असा हा आंबा आहे. तर काही जण काय करतात, संपूर्ण आंबा ना असा हा दाबून आधी सैल करून घेतात किंवा मोकळा करून घेतात आणि त्यानंतर देठाच्या साईडने तो असा पिळून घेतात. पण काय होतं, एखाद्या वेळेला आंबा आतमध्ये किडलेला सुद्धा असू शकतो, तर त्यामुळे आपण ती पद्धत वापरणार नाही आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीनं आपण ना हा सगळा आंबा चिरून घ्यायचा आहे. आतमध्ये तो व्यवस्थित आहे का ते चेक करायचं. काय होतं, असाच जर आपण आंबा पिळलो ना तर तो आतमध्ये किडलेला सुद्धा असू शकतो आणि त्यामुळे पिळल्यानंतर तो चांगल्या आमरसमध्ये सुद्धा पडू शकतो. तर त्यामुळे अशा पद्धतीने आंबा आधी व्यवस्थित चिरून घ्यायचा आहे. तर इथे ही सगळे आंबे मी चिरून घेतलेले आहेत आणि ही आमरस बनवण्याची पद्धत ना खूप सोपी आहे. अगदी झटकेपट हा आमरस म्हणून तयार होतो. तर आमरस बनवण्यासाठी इथे मी खाली एक स्टीलचा बाउल घेतलेला आहे आणि सगळ्यांच्याच घरामध्ये असणारी ही पुरणाची चाळण, तर ह्या चाळणीमधून आज आपण हा आमरस बनवणार आहोत. खूप साधी सोपी पद्धत आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये ही चाळण तर असतेच. तर आता ही आंब्याची फोड घ्यायची आणि अगदी बोटाने ह्याला ना असं दाबून घ्यायचं बघा.
आणि ज्या पद्धतीनं आपण पुरण ह्या चाळणीवरती वाटतो अगदी त्याच पद्धतीनं ही आंब्याची फोड ह्या चाळणीवरून अशी घासून घ्यायची. म्हणजे आपण मिक्सरमध्ये कसा आमरस बनवतो अगदी तशा स्ट्रक्चरचा आपला हा आमरस बनून तयार होतो. खूप साधी सोपी पद्धत आहे, पटकन हा आमरस बनून तयार होतो, अजिबात वेळ लागत नाही. तर आता हे बघा, अजिबात सालीला काहीही राहिलेलं नाहीये, अगदी साल आहे ना ती व्यवस्थित अशी क्लीन झालेली आहे. आंब्याची छोटी फोड असते ना ती सुद्धा अगदी इझिली ह्या चाळणीवरून आपल्याला घासता येते. तर हे बघा, अशा पद्धतीनं ह्याला सुद्धा अजिबात आंबा राहिलेला नाही आहे. आणि आता ही कोय असते ना आतील, तर ती सुद्धा आपण अशाच पद्धतीनं ह्या चाळणीवरून अशी घासून घेणार आहोत. अजिबात कोयीला सुद्धा कुठेही आंब्याची कण राहत नाहीत, अगदी व्यवस्थित अशी ते चाळणीवरून घासली जाते आणि सगळा आंबा असतो ना त्याचा रस आहे तो व्यवस्थित असा पडतो. तर इथे बघा, कोयीला सुद्धा अजिबात काहीही राहिलेलं नाहीये. जर तुम्हाला वाटलं थोडंफार आंब्याचा ह्याला राहिलेला आहे तर तुम्ही अगदी 2 ते 3 चमचे दूध घ्यायचं आणि त्यामध्ये ह्या कोयी धुवून घेतलात ना तरीही चालेल. तर ज्या वेळेला ना आंबा केसर असतो, ज्या आंब्यामध्ये खूप प्रमाणामध्ये केसर असतात ना, तर त्यासाठी ही पद्धत तर खूप छान आहे. म्हणजे केसर असतो तो चाळणीतून खाली पडत नाही, अगदी चाळणीवरती राहतो आणि खाताना तो आमरसमध्ये जाणवत नाही. तर हे बघा, अगदी मस्त असा आपला जसा मिक्सरमध्ये होतो त्याच पद्धतीनं इथं आपला आमरस अगदी झटकेपट बनून तयार झालेला आहे. अजिबात वेळ लागत नाही. ह्या चाळणीवरती सुद्धा अगदी 2 ते 3 चमचे दूध टाकून तुम्ही ती चाळण व्यवस्थित धुवून घेऊ शकता. तर इथं आपले हे सगळ्या साली काढून झालेल्या आहेत आणि बघा, अजिबात सालींना कुठेही आंब्याचे कण राहिलेले नाहीत, अगदी व्यवस्थित झालेले आहेत. तर इथं आपला हा दाटसर असा आंब्याचा रस काढून तयार झालेला आहे. अजिबात मिक्सरचा वापर न करता खूप सोप्या पद्धतीनं आपण हा आंब्याचा रस काढून घेतलेला आहे. आता हा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. मी इथे एक मिक्सर जार घेतलेला आहे आणि यामध्ये आता आपण साखर आहे ना ती बारीक करून घेणार आहोत. तर आंबा गोड असेल तर त्या अंदाजानेच तुम्ही यामध्ये साखर वापरू शकता. तर इथे मी 5 आंबे घेतले होते, आंबे खूप गोड होते तर त्यासाठी मी 6 चमचे साखर घेतलेली आहे आणि 3 ते 4 विलायची सोलून घेतलेल्या आहेत, त्याही आपण साखरमध्येच घालून मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तुम्ही हे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता, जसा आंबा गोडीला असेल ना त्या पद्धतीनं. तर शक्यतो आमरसमध्ये साखर घालू नका, अशी साखर मिक्सरला लावूनच ती वापरा. आपण जर साखर वापरली ना तर त्या साखरेला पाणी सुटतं आणि आमरस आहे ना तो अगदी पातळ होतो. तर इथे ही सगळी वाटलेली साखर मी आमरसमध्ये घातली आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता तुम्ही बघू शकताय अगदी ह्याला चांगली चकाकीसुद्धा आलेली आहे. आणि पळी बघा तुम्ही, आमरसमध्ये बुडवल्यानंतर अगदी पळी सगळीकडनं अशी छान कोट झालेली आहे. म्हणजे आपला आमरस अगदी दाटसर असा झालेला आहे, पाहता क्षणी खावासा वाटणारा.
आणि हा अशा पद्धतीने बनवलेला आमरस अजिबात काळा पडत नाही, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा खाऊ शकता किंवा फ्रीजच्या बाहेर जरी ठेवलात ना तरी तो अजिबात काळा होत नाही आणि अगदी आहे असा राहतो. तुम्हाला ही आमरसची रेसिपी किंवा आमरस बनवण्याची पद्धत कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्ही सुद्धा अशी पद्धत वापरून एकदा आमरस नक्की बनवून बघा, कसा झाला होता हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.